तू मायेचा ग झरा, तू प्रेमाचा ग ओलावा, व्यथित आहे का ग तुझी कहाणी, पण तू आहेस सगळ्यात न्यारी. तुला दोन घरं असूनही तू परकी आहेस, पण तरीही तू त्यांची आपली आहेस. उन्हाचे चटके सोसून तू निर्मळ सावली, अशी सर्व रूपात असणारी तू ग माऊली, अशी सर्व रूपात असणारी तू ग माऊली. स्त्री तसं पाहायला गेलं तर एक सामान्य व्यक्ती, एक सामान्य गृहिणी, समाजाच्या नजरेत नसलेलं तिला एक स्थान. पण हीच न दिसणारी स्त्री सर्व काही करू शकते. तिच्यामुळे तर जगाचा कारभार सुरळीत चालू आहे. कारण स्त्री कधी मत नमत नाही, स्त्री कधी माघार घेत नाही, स्त्री कधी थकत नाही, स्त्री कधी झुकत नाही. म्हणून तर देशाचा कारभार सुरळीत चालू आहे. हे स्त्री सर्व अडचणींवर मात करते, आपल्या कुटुंबाच्या हाकेला हाक देते, प्रत्येक वेळेस ती संकटांना तोंड देते, ती सर्वांना आपलंसं करते, प्रेमाने मायेने जोपासते. कधी आई, कधी ताई, कधी बहीण, कधी सून, कधी सासू, कधी पत्नी, अशा सर्व रूपांमध्ये येऊन ती आपल्याला सांभाळते.
काय मी सांगू, काय मी झाले, का तुला सखये नाहणे आले.
ती सर्व रूपात येते, पण ती एक स्त्रीच असते, ती एक स्त्रीच असते.
माय ही.